तर मोठी बातमी समोर येते, भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचे धाबे दणाणलेले आहेत. तर
आणि यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी आता उडालेल्या पाकिस्तानचं लढाऊ विमान भारतानं पाडलेलं आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान अखेर पाडलेलं आहे.
भारताने पाकिस्तानचं लढाऊ विमान पाडलेलं आहे. जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान आहे आणि अखनूर सेक्टरमध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानचे विमान पाडलेलं आहे. मोठी कारवाई म्हणावी लागेल.
निश्चितच operation sindoor नंतर पाकिस्ताननं प्रत्युत्तर देण्यासाठी त्यांचं खरं तर हे विमान पाठवलं होतं. जे एफ सेव्हन्टीन असं हे लढाऊ विमान होतं आणि ते भारतीय सैन्यानं पाडलं असल्याचं कळतंय. अखनूर सेक्टरमध्ये ही खरं तर हे विमान पाडण्यात आलेलं आहे. भारतीय सैन्यानं हे पाकिस्तानचं विमान पाडलेलं आहे. या क्षणाची मोठी घडामोड आपण पाहतोय. पाकचं जे एफ सेव्हन्टीन हे विमान पाडण्यात आलेलं आहे.
खरं तर पाकिस्तानला कल्पना नसावी मध्यरात्री असा हल्ला होईल आणि तो हल्ला झाला आणि त्यानंतर पाकिस्तान प्रत्युत्तर देण्याच्या प्रयत्नात आणि यावेळेला भारताने हे पाकिस्तानचं लढाऊ विमान पाडलेलं आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
पाकिस्तानचं जे सेव्हन्टीन जे विमान आहे ते विमान जे आहे भारतीय लष्कराने, भारतीय हवाई दलाने पाडलेलं आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीनं माहिती मिळते, या विमानाचा जो पायलट आहे त्याचा व्हिडिओ पुढे आलेला आहे आणि त्यामध्ये हे विमान पाडल्यानंतर कशा पद्धतीनं भारतीय हवाई दलाने त्याचं विमान पाडलं आणि एक प्रकारे जो भारतावरती हल्ला करण्याचा प्रयत्न होता तो कसा हाणून पाडला हे निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळतं. हे अतिशय मोठी कारवाई म्हणावं लागेल. पाकिस्तानचा जो परतीचा हल्ला होता तो देखील भारत सरकारने परतावून लावलेला आहे. व्हिडिओ जो पुढे आलाय त्या व्हिडिओच्या माध्यमातून हे स्पष्ट होतंय की साधारणतः ज्या पद्धतीने माहिती मिळते की या पायलटने जो व्हिडिओ जारी केला आहे त्यानंतर त्यामध्ये जे सेव्हन्टीन जे विमान होतं ते भारत पाकिस्तानचं विमान जे होतं ते भारत सरकारने, भारतीय हवाई दलाने पाडलेलं आहे. स्टुडिओ
बरं प्रशांत, पाकिस्तानकडून या संदर्भात काही अधिकृत माहिती जारी करण्यात आलेली आहे का?
पाकिस्तानकडून कुठल्या प्रकारची अधिकृत माहिती पुढे आलेली नाहीये, पण त्या जवानाचा व्हिडिओ पुढे आला त्यामध्ये दिसते आपल्याला की जवान कसा तो पाकिस्तानचा जेट पायलट जो आहे तो त्याचा जखमी असल्याचा व्हिडिओ आपल्याला पुढे पाहायला मिळत आहे.
प्रशांत, असेच सोबत राहा. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना हा व्हिडिओ दाखवूयात, ही दृश्य दाखवूयात. भारतानं कशा प्रकारे पाकिस्तानला ठेचलेलं आहे. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचे धाबे दणाणले असताना याला प्रत्युत्तर देण्यासाठी उडालेल्या पाकिस्तानचं लढाऊ विमान हे भारतानं अखेर पाडलेलं आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान पाडलं असल्याचं पाहायला मिळतंय. अमित.
निश्चित जे एफ सेव्हन्टीन हे पाकिस्तानचं लढाऊ विमान आणि भारतानं कारवाईमध्ये हे पाडलेल्या पाकिस्तानने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि दरम्यान भारताने हा हल्ला परतवून लावला आणि मोठी कारवाई बघायला मिळते.